Stand-up comedian Kunal Kamra एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केलेल्या एका गाण्यावरून वाद निर्माण झाला आहे. कामराने स्टँडअप कॉमेडीमध्ये महाराष्ट्रातील राजकारणावर भाष्य केले. त्याने शिंदे यांच्यावर व्यंगात्मक टीका केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगात व्हायरल होतोय. तर कामरा विरोधात शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याची माहिती मिळत आहे. व्हिडिओमध्ये कामरा म्हणतोय, शिवसेना भाजपातून बाहेर आली, त्यानंतर शिवसेना शिवसेनेतूनच आणि NCP NCPमधूनच बाहेर आली. ठाण्याची रिक्षा आणि चेहऱ्यावर दाढी, डोळ्यांवर चष्मा, तर मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए, असे देखील त्याने म्हटले. दरम्यान कामराच्या या गाण्यामुळे शिवसैनिकांमध्ये मात्र संतापाचे वातावरण आहे. कामरा याचा शो ज्या हॉटेलमध्ये झाला होता त्या ठिकाणी जाऊन शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.